shreeswamisamarth स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत. चुकूनही दुसऱ्यांच्या या गोष्टी वापरू नका, वाईट काळ सुरू झालाच म्हणून समजा. व्यक्तीने कधीही दुसऱ्याचे कपडे घालू नये, यामुळे त्या व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये येते, ज्यामुळे अनेक प्रकारे नुकसान होते. याशिवाय आरोग्याच्या दृष्टीनेही हे करणे चांगले नाही. इतरांचे कपडे परिधान केल्याने त्वचेला खाज येण्यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे इतरांचे कपडे वापरणे आरोग्यासाठी घातक असते. दागिने हे शुभाचे लक्षण मानले जाते. कोणाचे दागिने घ्यायला देऊ नये आणि कोणाचेही दागिने वापरू नयेत, अन्यथा त्याचा आरोग्यावर, आर्थिक स्थितीवर परिणाम होतो. शूज आणि चप्पल याचा संबंध शनीशी असल्याचे मानले जाते. इतरांचे बूट आणि चप्पल घातल्याने त्याचा शनी दोषाचा प्रभाव तुमच्या जीवनावर पडू लागतो. त्यामुळे इतरांच्या पादत्राणे कधीही वापरू नका. त्याचप्रमाणे तुटलेल्या चपलाही वापरू नये, त्यामुळे लक्ष्मी माता नाराज होते. घड्याळाचा संबंध फक्त वेळेशी नसून तुमच्या आयुष्यातील चांगल्या वाईट काळांशीही असतो. दुसऱ्यांचे घड्याळ मागून कधीही घालू नका, नाहीतर तुमचा वाईट काळ सुरू होईल. इतरांचे घड्याळ वापरणे वास्तुशास्त्राच्या दृष्टीने घातक असते. कोणाचेही कलम म्हणजेच पेन घेणे वास्तुशास्त्रात निषिद्ध मानले जाते. असे केल्याने करिअर, व्यवसाय आणि आर्थिक स्थितीवर विपरीत परिणाम होतो.